अयोध्येतील मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त सर्वत्र उत्सव साजरा होत असताना चिपळूणच्या उक्ताड येथे मोठ्या उत्साहात शोभायात्रा पार पडली. उक्ताड येथील कानसेवाडीतील शेकडो ग्रामस्थांनी ही शोभायात्रा काढली. प्रभू श्रीरामचंद्रांची पालखी घेऊन छोटे भक्त मंडळी तल्लीन झाले होते. यावेळी छोट्या रामभक्तांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची वेशभूषा साकारली होती. या ठिकाणी रांगोळ्यांनी परिसर सजला होता, तर डीजेच्या तालावर भक्त मंडळी पारंपरिक रामगीतांवर नृत्य करताना यावेळी पाहायला मिळाली. यावेळी शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. विशेष म्हणजे महिलांनी विशेष रंगाच्या साड्या परिधान केल्या होत्या, त्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला पाहायला मिळाला.